जयेश दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट, तालुका देवगड. दोन हजार एकोणीस पासून ॲग्रीमध्ये जास्त काम करायला लागलो आणि कोकणामधली जी समस्या आहे लासा आंबा, लासा आंबा आपल्या एका प्रोडक्टने घालवला आणि ज्यांच्या बागेमध्ये लासा आंबा येत असेल ना त्यांना कंपल्सरी नॅनोटेक वापरायला सांगा. प्लस ज्यांच्या आंब्याची चव आजोबा पंजोबापासून त्यांना मिळत होती पूर्वी शेणखत वगैरे टाकून, ती चव आता परत आलेली आहे. आणि फोन करून अक्षय रडून सांगतात की जे आजोबांच्या काळात जे आंबे आम्ही खात होतो ते आज आम्ही खातोय, कारण आपले प्रोडक्ट. वीस फूट खाली जो गांडूळ असतो तो खेचून आणणारा एकमेव प्रोडक्ट आहे. फक्त दोनशे ग्रॅम एक ग्रॅन्युअल टाकायचं आहे कलमाच्या मुळात. जे लोक रडतात ना की आमच्या बागात धरत नाही, त्यांना फक्त एकच सांगा, दोनशे ग्रॅम ग्रॅन्युअल किती खर्च हो? हल्ली मला वाटते काही रुपयांमध्येच खर्च आहे. <laughs> आपल्याला हिशोब करता येत नाही. पूर्वी काय करायचो मी की एक शंभर मिलीची बॉटल विकली जाईल की नाही तीन तीन दिवस भटकायचो, फिरायचो, कारण फोकस कुठे होता? प्रोडक्ट विकण्यावर. बाली सरांचं बराच वेळ ट्रेनिंग होतं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत आणि ज्यावेळी डोक्यात घेतलं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत, मित्रांनो फक्त पाच ते दहा मिनिटात अडीच तीन लाखाची ऑर्डर मी क्लोज करतो फोनवर. आणि हा सगळा कॉन्फिडन्स सुरज सरांनी दिलेला आहे, कारण ॲग्रीमधला आपल्याला काय नॉलेज नाही, मी इंजिनियर आहे. आणि thank you, wish you well.
यांच्याबद्दल एक सांगतो.